नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हरतालिकेचे व्रत कसे करावे, पूजेसाठी लागणारं साहित्य कोणतं आणि कोणत्या पद्धतीने पूजेची मांडणी करावी. चला तर मग जाणून घेऊया. हिंदू धर्मात हरतालिका हे व्रत महिला आवर्जून करतात. भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे पूजन करण्याची परंपरा आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी केले जाते. शास्त्रानुसार हरतालिकेचे व्रत करताना खास सामग्री किंवा साहित्याची गरज असते. हरतालिका पूजनात पत्रे महत्त्वाचे असतात. या सगळ्याची माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. तर भाद्रपद महिना म्हटला की डोळ्यासमोर उभा राहतो गणपती. गणरायाच्या आगमनामुळे आपण सुखावलेलो असतो आणि या महिन्यात अनेक व्रतवैकल्य केली जातात. गणेश चतुर्थीचा एक दिवस आधी हरतालिका व्रत केले जाते. या व्रतासाठी पूजेचे साहित्य आणि पत्री याचे फार महत्त्व आहे. या व्रतामध्ये पूजेची खास मांडणी असते, त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. आता बघूया हरतालिकेसाठी लागणारे पूजा साहित्य. तुमच्याकडे जर वही पेन असेल तर नक्कीच हे साहित्य लिहून घ्या. हरतालिकेची मूर्ती आणि शिवलिंग. हरतालिकेच्या मूर्त्या दोन हवा. त्याचप्रमाणे अत्तरफाया, हळद कुंकू, चंदन, गंध, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षता, रांगोळी, अगरबत्ती, कापूर, आगपेटी, सुटी नाणी सहा, तुपाचा व तेलाच्या वाती, कापसाची वस्त्रे, सोळा मण्यांची एक व पाच मण्यांची एक, तांदूळ वाटीभर, पंचामृत. आता पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर हे असावं. त्याचबरोबर गूळ, खोबरे, नैवेद्य, सुंठवडा, चौरंग किंवा पाट दोन्हीपैकी एक, आसन बसण्यासाठी, पाण्याचा एक कलश, शंख, घंटा, समई, निरांजन, कापूरवाती, पळी पंचपत्र, ताम्हण, देव पुसण्यासाठीचं एक वस्त्र, हात पुसण्यासाठी एक वस्त्र, तसराळे, काडवाती. आता बघूया पूजेसाठीचं साहित्य काय आहे. फुले, दुर्वा, तुळस, विड्याची पाने बारा, सुपाऱ्या सहा, बदाम पाच, खारका पाच, नारळ दोन, शहाळे, फळे पाच, केळी पाच, पेढे पाच, खडीसाखर, कापसाची वस्त्रे, जानवे, कापूर, अगरबत्ती इत्यादी.
आता बघूया सौभाग्यवान. एका ताटात हळद, कुंकू, तांदूळ, वस्त्र, पान सुपारी, नाणे, नारळ, गजरा किंवा वेणी, एकच गजरा असेल तर गजरा किंवा वेणी असेल तर वेणी, शिधा, तसेच फणी, काजळ, गळेसरी, काकण, आरसा इत्यादी. हरतालिकेच्या पूजेची मांडणी कशी करावी? चौरंग किंवा पाट घ्या आणि त्याच्यावर तांदूळाचा सपाट ढीग करा. त्यावर गौरी व हरताली याची मूर्ती ठेवून त्यासमोर वाळूचे लिंग तयार करावे किंवा आपल्या प्रथेप्रमाणे पूजा मांडणी करावी. उजव्या बाजूस तांदूळाचा एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तेथे सुपारी, खारक, बदाम, नाणे, फळे ठेवावी. चौरंगाजवळ तेलवात किंवा समई ठेवावी. सगळ्यात प्रथम सुवासिनीकडून किंवा कुमारिकेकडून किंवा स्वतः हळदी कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर घरातील देवासमोर विडा ठेवून अक्षता व हळद कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेचा प्रारंभ करावा. हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहात ती जागा अगदी स्वच्छ असावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबाने चारही बाजू सुशोभित कराव्यात. सुशोभित केलेल्या या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची षोडोपचारी पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री म्हणजेच पाने, फुले वाहून पूजा करावी. धूप, दीप, निरांजन दाखवावे. पूजा करत असताना उमा माहेश्वरीचे ध्यान करावे. पूजा झाला झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना तीन वेळा नमस्कार करावा. पूजा सांगण्यासाठी आलेल्या गुरुजींना सुद्धा मान सन्मान त्यांचा करावा. हरतालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य मला लाभू दे अशी प्रार्थना करून आरती करावी असे सांगितले जाते. या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोप इत्यादी खेळ खेळतात. हरतालिकेची उत्तर पूजा. हरतालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी म्हणजेच सकाळी उत्तर पूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचारे पूजा करावी. दहीभाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षता कराव्यात. यानंतर देवताचे विसर्जन करावे. हरतालिकेचे पारणे उत्तर पूजनाच्या दिवशीच करतात. आदल्या दिवशी हरतालिकेचा उपवास म्हणजेच एकादशी धरल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी त्याचं पारणं केलं जाते.
हरतालिकेची कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते. भाद्रपद तृतीयेला केले जाणारे हे व्रत यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केले जाईल. या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नानादी करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात, साज शृंगार करतात, पूजेसाठी चौपाटावर केळ्याच्या पानाचा मंडप करतात, वाळूचे शिवपिंड करतात आणि शिव पार्वतीची प्रतिमा करतात. यावेळी सुहागिनीचा सर्व साम सामना चढवला जातो. रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात, गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात आणि शेवटी कथा ऐकली जाते आणि आरती म्हणतात. तर ही कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलीस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. हे व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला केल्या जाते. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला सांग आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं होतं. चौसष्ट वर्ष तर झाडाची तू पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख तू सहन केले. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहेस, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे आणि त्यांनीच मला तुझ्याकडे तिची मागणी करण्यासाठी पाठवलं आहे आणि म्हणूनच मी इथे आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीने रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापाने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने एक घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तेथे माझं लिंग पार्वतीचं तू स्थापन केली, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या रात्री तू जागरण केलं. त्या पुण्याने इथलं माझं आसन हललं होतं आणि नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि तुला वर मागण्यास सांगितलं. तू मला म्हणाली होतीस, तुम्हीच माझे पती व्हावे, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि तेथून मी गुप्त झालो. हरतालिका कहाणी ऐका. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केली. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलं. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढे त्याने तुला मलाच देण्याचं वचन केलं. तुला घ घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केलं. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात. याच विधीचा याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, खेळीचा केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालावी, पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे, षोडोपचारे त्याची पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी, नंतर कहाणी करावी, रात्री जागरण करावे. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्ती होते आणि सात जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवब्राह्मणाच्या द्वारी गायीची गोठी पिंपळाची पारी सुफळ संपूर्ण झाली. हरतालिका सुवर्णगौरी व्रत सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस भाद्रपद शुद्ध तृतीया प्रारंभ सोमवार पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी प्रारंभ होते. तर भाद्रपद शुद्ध तृतीया समाप्ती मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा प्रचलित असल्यामुळे मंगळवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरतालिका तृतीया स्वर्णगौरी व्रत करावे असे सांगितले जाते. तसेच सूर्योदयापासून ते दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटापर्यंत हे व्रत करावे, कारण त्यानंतर तृतीया ही तिथी समाप्त होणार आहे. तृतीया ही तिथी सुरू होणार आहे प सोमवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटापासून. तर आता बघूया हरतालिका व्रतपूजा प्रारंभ काय करावं.
सर्वात प्रथम आपल्या इष्टदेवतांना हळद कुंकू वाहून देवापुढे विडा ठेवावा. विड्याची पाने दोन, त्यावर एक नाणे व एक सुपारी ठेवून देवाला नमस्कार करावा. गुरुजींना व वडील मंडळींना नमस्कार करून आसनावर बसावे. नंतर चौरंगावर अक्षता हरतालिका मूर्तीसमोर आणलेले शिवलिंग समोर ठेवावे. घरातील देवासमोर विडे विडा ठेवून अक्षता व हळद कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेचा प्रारंभ करावा. सुरुवातीला काही तांदूळ घेऊन त्यावर सुपारी ठेवावी आणि गणपती म्हणून त्याचे आवाहन करून पंचोपचारी पूजा करावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबाने चारही बाजू सुशोभित कराव्या. सुशोभित केलेल्या या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची षोडोपचारी पूजा करावी. हरतालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा मला मिळू दे, अखंड सौभाग्य मला लाभू दे अशी प्रार्थना करावी. धूप दीप आणि नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री फुले वाहावी. पूजा करत असताना उमा माहेश्वरीचे ध्यान करावे. पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेव याचे मनोभावे नमस्कार करावा, आरती करावी आणि प्रसादाचे वाटप करावे. हरतालिका तृतीयाचे व्रत का केले जाते? तर सुवासिनी महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्य आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी व्रत करतात. कुमारिका इच्छित आदर्श पती प्राप्तीसाठी व्रत करतात आणि आध्यात्मिकदृष्ट्या या व्रतामुळे मन, वाणी, शरीराची शुद्धता, आत्मसंयम आणि भक्ती वाढण्यास मदत मिळते. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.